रामू, गुरुले एक फोन लाव.
ठीक आहे मालक.
गुरु, आपल्या कामाचं काय झालं? तुझ्याकून होत नसन तर तसं सांग. मायापाशी लय रस्ते आहे. मायासमोर कोणाची मान वर करायची हिंमत नाही होती, पण तो नाम्याचा पोरगा मला धमकी देऊन गेला. तुले 2 दिवसाचा वेळ देतो, समजला?
बाबा, दादाले जरा जास्तच बोलले. दादा कालपासून घरी नाही आला. फोनही लागत नाही.
अभिजय.
काय झालं बे?
अभि, इकडे.
काय झालं बे?
अभिजय, त्यापासून एक गोष्ट लपवली.
का बे अम्या, तू कधी प्रेग्नेंट झाला बे?
अबे, मी प्रेग्नेंट नाही आहे.
तू प्रेग्नेंट नाही आहे, मग अशी कोणती गोष्ट आहे जे मायापासून लपली आहे?
अबे, ते सोड. मी एका पुरीले इंस्टाग्रामवर प्रपोज केला होता. पहिले तिनं भाव खाल्ला, नंतर चांगली बोलली ना, आता तिनं मला ब्लॉकच करून टाकलं.
तुले कायले ब्लॉक केलं बे? काय राजा.
जय, इथं लय ऊन तपून आली, तू अधिक काळ्या पडशील. चल, तुला सावलीत सांगतो.
तिचा मला मेसेज आलता, ते म्हणे की तुले तर मापेक्षा पोरगी चांगली भेटून जाईल. म्या तिले म्हटलं, काहून, तू एवढी काही आहे का? तिनं मला ब्लॉकच करून टाकलं.
हट, पुढे इथून. होय, कल्याणीचा फोन आला, एक शब्द नको काढू. हॅलो कल्याणी.
हॅलो जय, दादा आहे काय तुझ्या संग?
नाही, पण काय झालं?
दादा कालपासून घरी नाही आला. काल दादाचं आणि बाबाचं भांडण झालतं. दादा रागा रागात गेला.
कल्याणी, काल वैभव माणिकराव बद्दल विचारत होता.
तुले जर कधी काही माहित झालं तर सांग.
ठीक आहे, काही पता लागला तर सांगतो.
गुरु, माफ करा गुरु भाई. गुरु भाई, असं कोणाच्या घरात तोंड उचलून जाणं याले आमच्या सभ्य समाजात कुत्र म्हणते. मी तो भुललोच. अबे लेका, तूच असा आहे तर तुझे मायबाप कसे असन? चांगले संस्कार द्यासाठी मायबापही संस्कारी पाहिजे. ए, तुले पाहून असं वाटते तुझे मायबापही, छी, मले की त्याचं नाव घेऊन मै जीभ काही खराब करायची नाही आहे. ते जाऊ दे, मुद्द्यावर येतो. ज्या नामदेवरावले त्या धमकी दिली ना, त्याचा पोरगा होय मी. जर तो घराच्या तर सोड, गावातही दिसला ना.
संस्कार जरी आम्हाले बराबर भेटले नसन, पण कोणाचा माज कुठं आणि कसा उतरवायचा हे आम्हाले तुझ्या सभ्य समाजानं शिकवलं आहे. मायबाप काय असते हे तर आम्हाला माहीत नाही. कोणतरी आम्हाला रस्त्यावर फेकून दिलं, पण ज्यांना सांभाळलं त्याचा चेहरा आठवत नाही.
एका 5 वर्षाच्या पोराले फक्त भूक समजते. भूक आहे की नाही, लय कमीनी चीज आहे. कुणाले पैशाची भूक, कुणाले सत्तेची भूक, तर कुणाले वासनेची भूक. पण त्या 5 वर्षाच्या पोराले फक्त एका भाकरीची भूक होती. त्या पोरानं या सभ्य समाजाले एक भाकर मागितली, पण तुझ्या सभ्य समाजानं त्या पोराले एक झापड दिली. या जमाना असा आहे का माणसाच्या कपडेवरून त्याच्या अवकातचा अंदाजा लावतो. जेवढं एक पोरग बिघडवाले मायबाप कारणीभूत आहे, त्याच्यापेक्षा जास्त या समाज आहे. म्हणून आम्हाला कोणाला मागण्यापेक्षा कोणापासून हिसकून घेण्यात जास्त मजा येते. वीरा!
नाही भाऊ, यानं तुमची कॉलर पकडली. जर याले जर असंच सोडलं तर उद्या कोणताही फालतू माणूस येऊन आपल्या नजरेत नजर टाकून बोलायची हिंमत करन.
वीरा, असं नेहमी नेहमी डोकं गरम नाही ठेवात. ताकद हे या वाहत्या पाण्यासारखं आहे. इथे म्हणतात जे येते ते वाहून घेऊन जाते, पण बुद्धी त्या बांधासारखी आहे का एवढ्या ताकदच्याही पाण्याले रोखाची ताकद फक्त ह्या बांधात आहे.
भाऊ, आता काय फायदा याले सांगून? आता या काही मिनिटात सोबती आहे.
वीरा.
नामदेवराव लय स्वाभिमानी माणूस आहे.
त्या पोराला जर आज मारलं तर त्याच्या मनातून पोरगा गमवायची भीती चालली जाईल. तर त्याचा ह्या हाल पाहिला, त्याच्या मनात पोरगा गमवायची भीती निर्माण होईल आणि आपलं काम सरळ होईल.
मग भाऊ, आता काय करायचं?
माझा दादा जिथे असन तिथं सुखरूप राहू दे. हॅलो दादा, कुठं आहे तू कालपासून?
दादा नाही, गुरुवीरा. काय झालं? घरट्यातून एक पक्षी गायब आहे. मी पहिलेच सांगितलं होतं, हद्दीत उडायचं, हद्दीच्या वर नाही. एक दिवस तुमचा स्वाभिमान तुम्हाला घेऊन डुबन.
माझा दादा कुठं आहे?
आहे. आज फक्त त्याचे पंख कापले, तर 2 दिवसात जमीन नावानं नाही झाली तर त्याचा गळा कापा.
मौसम बड़ा आशिकाना है तेरे बिन अपने।
अबे जय, अमित, थांबा. तुम्हाला काही माहित झालं का?
काय?
अबे, तिकडे वैभवला कोणतरी मारून फेकून दिला नाल्यात.
अबे, हे कसं झालं बे? अबे, मी पहिले कल्याणीले फोन लावून सांगून देतो.
हा, सांग.
हाव, ते सांगून. ए, अमित.
हॅलो कल्याणी. अबे वैभव, काय झालं?
उठ, उठ, उठ.
दादा, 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 डोळे उघड. काय झालं? दादा उठ, दादा उठ, दादा उठ.
कल्याणी.
तुमचा जिवलग मित्र आहे ना ह्या? मग याचे हे हाल होईपर्यंत तुम्ही कुठं होते?
कल्याणी.
चुप, एकदम चुप. तुम्ही का फक्त खापुरतेच मित्र आहे काय? तुमच्यापेक्षा तर पोरी पुरल्या. हे घ्या, बांगड्या घालून घ्या.
थोड्या वेळानं साड्या आणून देतो तुम्हाला, हे घालून घे जा. चला निघा इथून, याच्या समोर तोंड नाही दाखवायचं.
शांत होय कल्याणी, आम्हाला खरंच माहित नव्हतं वैभव कुठं चालला म्हणून. त्यांना फक्त आम्हाला माणिकराव बद्दल विचारलं होतं. कल्याणी, पण तुला वचन देतो, वैभवचे हे हाल करणारा 24 तासात त्यासमोर उभा राहील. आपण म्हणून तर दिलं तिच्या समोर 24 तासात हजर करून म्हणून, पण वैभवला कोण मारलं?
अबे मला माहित आहे ना कोण मारलं.
कोण मारलं?
गुरुवीरा होय तो.
कुठं भेटन ते?
हॉटेल भवानी.
वैभवच्या हालतचा जिम्मेदार कोण? माणिकराव का गुरुवीरा? कल्याणीले दिलेलं वचन जय पूर्ण करू शकेल? काय होईल जेव्हा गुरुवीरा एकदा अजून कल्याणीच्या समोर येईल? ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमचा येणारा कुटुंबाचा सहावा भाग हा लवकरच येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा. जर तुम्ही कुटुंबाचे पूर्ण भाग पाहिले नसाल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.